कमलेश्वर कोथरूड महानगरच्या वतीने व सर्व विंगच्या वतीने पंजाब येथे
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची अमृतसर व पंजाबमध्ये विटंबना झाल्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन व निषेध करण्यात आलेला आहे.
जे समाजकंटकांनी जे कृत्य केले, डॉक्टर आंबेडकरांचा पुतळ्याचा विटंबना केली, त्या विटंबनाच्या करिता वंचित बहुजन आघाडी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने येथे अकोला जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. त्या आयोजनामध्ये सर्व विंगचे ज्येष्ठ पदाधिकारी, सर्व आजी माजी कार्यकर्ते उपस्थित झाले, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आणि धरणे आंदोलनामध्ये डॉक्टर आंबेडकर यांच्या अमृतसर पंजाब येथे जे समाजकंटकांनी मनुस्मृतीच्या विचाराच्या लोकांनी जे विटंबना केली, त्या विटंबनामध्ये त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे, त्याकरिता हे आंदोलन इथं आयोजित केलं आहे. या आंदोलनाला मार्गदर्शन म्हणून आमच्या अकोला पूर्वचे मार्गदर्शन प्राध्यापक सुरेश भाऊ मोरे हे करतील मी त्यांना विनंती करतो.
जिल्हाधिकारी कार्यालय येथे एक दिवसीय धरणे आंदोलन वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं करण्यात येत आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने अकोला जिल्ह्यात हे आंदोलन या ठिकाणी करण्यात आले आहे. अमृतसर पंजाबमध्ये जे घटना घडली, देशाला कलंक लागणारी घटना पंजाबमध्ये घडली, त्या घटनेच्या निषेधार्थ अकोला जिल्ह्यात आज हे आंदोलन या ठिकाणी करण्यात आले. ज्या पंजाबमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची तोडफोड करणी करण्यात आली, एका जातीवाद्यानं त्या ठिकाणी संविधान सुद्धा जाळण्याचं काम केलं, त्या व्यक्तीला फाशीची सजा झाली पाहिजे. या मागणीसाठी अकोला जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं हे धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. अरे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वीस नोव्हेंबर एकोणीसशे तीस ला गोलमेज परिषद मध्ये या ठिकाणी शहीद भगतसिंग साठी क्रांतीची लढाई लढली, त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पंजाबमध्ये तोडला जात आहे, हे या देशात निंदनीय आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खालसा कॉलेज मुंबईमध्ये निर्माण केलं आणि शीख समाजाच्या प्रत्येक जाती धर्माच्या व्यक्तीला खालसा कॉलेज या ठिकाणी निर्माण करून दिलं, त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या देशात तोडला जाते. अरे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा लंडन सारख्या देशात बसवला जाते, अमेरिकेसारख्या कोलंबिया विद्यापीठात बसवल्या जाते आणि सिम्बॉल ऑफ नॉलेज त्या पुतळ्याला नाव दिले जाते. जगात ज्ञानाचं प्रतीक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संबोधले जाते. त्याच बाबासाहेबांचा भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकाराचा पुतळा तोडला जाते आणि ते सव्वीस जानेवारीच्या दिवशी, अरे ज्या दिवशी या देशात संविधान लागू झालं, ज्या बाबासाहेबांच्या घटनेमुळे या देशात प्रजासत्ताक दिन अस्तित्वात आला, त्याच भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकाराचा पुतळा त्याच दिवशी या देशात तोडला जाते. अरे यापेक्षा या देशात कलंक लागणारी घटना कोणतीच असू शकत नाही. अरे सव्वीस जानेवारीला ज्या बाबासाहेबांनी या देशाला घटना दिली.
वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे पुतळ्यांची विटंबना करणाऱ्याला फाशी, पुतळ्याची विटंबना करणाऱ्याला फाशी, अरे फाशी दो, फाशी दो.
आणि वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीने जिल्हाध्यक्ष प्रमोद रेडवे, महासचिव मिलिंद भाऊ इंगळे यांच्या नेतृत्वामध्ये आज एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. मित्रांनो, या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजाचं एक राज्य होतं आणि त्या राज्यामध्ये राजाने कधीही विषमता ठेवली नाही आणि समता नांदवली. या देशामध्ये समता राहिली पाहिजे म्हणून परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन केलं. मनुस्मृतीचं दहन करण्यामागं खूप मोठं कारण होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अनेक पुस्तकाचं पुस्तकावर प्रेम करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक मनुस्मृतीचं दहन करतात. अशाहून आपल्याला ठरते की मनुस्मृती म्हणजे किती वाईट हा ग्रंथ असेल. आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी वेळोवेळी त्यांची पुतळ्याची विटंबना केली जाते, ही अत्यंत वाईट या गोष्टी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जिवंतपणीच नाही तर मरणाच्या नंतरही त्रास देण्यात आला होता आणि तो त्रास अजूनही थांबला नाही. या मनुवादी सरकारने, या मनु मनुस्मृती विचारसरणीने आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं विटंबना वारंवार करत आहेत. विटंबना करणाऱ्यांना जसं वंचित बहुजन आघाडीने आपण सर्वांमित्र ठरवतो की त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यांना कठोर शिक्षा त्यांना फाशी झाली पाहिजे, जेणेकरून यानंतर असं कोणीही कृत्य करणार नाही. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये समता नांदवण्याचा प्रकार केला, आपल्याला समता दिली, सर्वांना समान अधिकार दिला, अशा महामानवाची अशी विटंबना होणं ही खूप मोठी वाईट गोष्ट आहे.
हे थांबलं पाहिजे. यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वारंवार संविधान वाचलं पाहिजे यासाठी अनेक आंदोलन, अनेक मोर्चे करत आहेत. बाकीचे जेही आहेत मनुवादी विचारसरणीचे पक्ष हे नुसते झोपलेले आहेत. फक्त बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन या ठिकाणी त्यांना निवडणुका लढवल्या जातात. निवडणुका.